नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. काही कारणास्तव मी कालचा व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर आज आपण व्हॅलेंटाइन डे स्पेशल मस्त चॉकलेट केक तयार करणार आहोत, पण त्यासाठी मी इथे कोणतीही व्हिप क्रीम वापरलेली नाही आहे, तर मी इथे चॉकलेट गनाशचा वापर करणार आहे आणि तेही मी चॉकलेट न यूज करता हे गनाश इथे तयार केलेलं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आवर्जून पहा. तर केकसाठी इथे सगळ्यात आधी मी सव्वा कप मैदा चाळून घेतलेला आहे. इथे सगळे जिन्नस आपल्याला कंपल्सरी चाळून घेणं गरजेचं आहे. तर इथे सव्वा कप मैदा चाळून घेतला आहे. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी कोको पावडर घेते. तुम्हाला जर का केक जास्त डार्क हवा असेल तर दोनाचे चार चमचे कोको पावडर घेऊ शकता, पण इथे मी दोन चमचे घेतले. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान एकजीव होईपर्यंत हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊयात. आता हा बोल आपण बाजूला ठेवूयात. आता वेट इन्ग्रेडियंट्ससाठी एका बोलमध्ये मी इथे अर्धा कप दही घेतलं आहे, त्याचबरोबर एक कप इथे मी पिठी साखर घेते. आता इथे हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. विस्करच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया हे. आणि केकसाठी जे काही पदार्थ आपण वापरणार आहोत ते सगळे पदार्थ रूम टेम्परेचरचेच घ्यायचे आहेत. फ्रीजमधनं काढून एकही पदार्थ इथे आपल्याला वापरायचा नाही आहे. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर. याने आपल्या केकला मस्त अशी जाळी येणार आहे. तर इथे आता आपण हे दह्यामध्ये आपण घातल्यामुळे मस्त असं ॲक्टिवेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती पटकन छान फ्लफी इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. छान असं फेसाळ असं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. तर व्यवस्थित विस्करने असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ऑइल. तर ऑइल इथे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे, कोणताही वासवालं ऑइल घ्यायचं नाही आहे, सनफ्लॉवर ऑइलच इथे वापरायचं आहे. तर ते अर्धा कप मी घेतलं आहे आणि ते एकसाथ इथे घालायचं नाही आहे, तर एका हाताने मिक्स करत थोडं थोडं तेल घालून आपल्याला मिश्रण हे मिक्स करत घ्याय घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल एका बाजूला आणि बॅटर एका बाजूला असं होणार नाही, म्हणून आपल्याला हे थोडं थोडं तेल घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकताय तेलही आपलं मस्त ह्यामध्ये एकजीव झालेलं आहे. छान असं फ्लफी इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण बाजूला ठेवलेले त्यातलं अर्धा मिश्रण इथे ह्या बॅटरमध्ये आपण घालून घेऊयात.
तर इथे मी अर्धं मिश्रण घालून घेते, सगळं एकसाथ घालायचं नाही आहे. तर इथे अर्धं मी घालून घेतलं आहे आणि हळूवार हे आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे, फार घुसळवायचं नाही आहे. आता इथे जे उरलेलं आपलं मिश्रण आहे ते सुद्धा इथे मी घालून घेते. तर इथे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मी घालून घेतलेले आहेत आणि मिक्स करून घेते. आता इथे आपल्याला दूध लागणार आहे. तर अर्धा कप मी रूम टेम्परेचरचंच दूध इथे घेतलेलं आहे, ते सुद्धा सगळं घालायचं नाही आहे. तर इथे आता सध्या मी पाव कप दूध घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित विस्करने मिक्स करून घेते. एकाच डायरेक्शनने फिरवून आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पुन्हा मी दूध घालून घेणार आहे. तर इथे आता परत मी दूध, पण दूध सगळं एकसाथ ओतायचं नाही आहे, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. तर अगदी पातळही करायचं नाही आहे बॅटर आणि अगदी घट्टही ठेवायचं नाही आहे. छान रिबन कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे दूध घालताना थोडं थोडंच घालायचं आहे. तर इथे आता एक चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे मी आणि आता तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर इथे आता मी सगळं दूध वापरलेलं नाही आहे, तर जवळपास तीन चमचे वगैरे दूध इथे उरलेलं आहे. तर हे बघा, एवढं दूध आता इथे उरलेलं आहे, म्हणजे अर्धा कप दुधामधलं सुद्धा हे दूध उरलेलं आहे. सगळं दूध इथे वापरलेलं नाही आहे आपण. आणि ही ते छान अशी ही रिबन कन्सिस्टन्सी आपली बॅटरला आलेली आहे. हे योग्य प्रमाण अगदी आहे. या प्रमाणात जर का तुम्ही केक केलात तर तुमचा केक कधीही फसणार नाही. आणि कधीही केक करताना पूर्वतयारी आपण करून ठेवायची आहे. मी इथे टीन ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे, डस्टिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मायक्रोवेव्हसुद्धा मी दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे. तर इथे डस्टिंग कसं करायचं हे मी माझ्या आधीच्या केकच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दाखवलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरचाही तुम्ही वापर करू शकता. आता हे सगळं बॅटर मी आपल्या टीनमध्ये घालून घेते. तर इथे मस्त असं हे बॅटर टीनमध्ये मी सगळं घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं बॅटर आपण बोलमधलं इथे काढून घ्यायचं आहे आणि टीन दोन ते तीन वेळा हलकासा टॅप करायचा आहे, म्हणजे जर का काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता हा केक मी मायक्रोवेव्हमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला चाळीस मिनिटांसाठी बेक करून घेणार आहे. मी ऑलरेडी प्रीहीट करून घेतलेला होता मायक्रोवेव्ह दहा मिनिटांसाठी.
तर इथे आता मायक्रोवेव्हमध्ये ठेवते, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला चाळीस मिनिटांसाठी बेक करून घेते. तर चाळीस मिनिटांनी आपण बघू शकता मस्त असा आपला केक इथे तयार झालेला आहे. इथे मी टूथपिक घालून दाखवते. तर हे बघा, टूथपिकसुद्धा अगदी मस्त क्लिअर बाहेर बाहेर निघालेली आहे. याचाच अर्थ आपला केक एकदम आतपर्यंत छान बेक झालेला आहे. आता हा केक आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी थंड करून घ्यायचा आहे, लगेच डिमोल्ड करायचा नाही. तर इथे आता मी हा व्यवस्थित रूम टेम्परेचरला थंडगार होऊ देणार आहे. तर आता केक इथे छान माझा थंड झालेला आहे. आता मी सुरीच्या साहाय्याने याच्या कडा आधी सोडवून घेते, म्हणजे तो इझिली डिमोल्ड होईल. तर अशा सगळ्या बाजूने नाईफ फिरवून व्यवस्थित असा केक आपण सोडवून घेऊयात. साईडच्या कडा त्याच्या लूज करून घेऊयात. आता एक मोठी चांगली डिश घ्यायची आहे आणि त्या डिशवरती हा टीन उलटा करायचा आहे. तर डिशवरती हा टीन मी उलटा केला आहे आणि वरनं हलकासा टॅप करायचा आहे, जेणेकरून तो इझिली बाहेर निघेल. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा केक आपला बाहेर निघालेला आहे. टीनसुद्धा किती क्लिअर आहे बघा. जराही आपण इथे बटर पेपर वगैरे न वापरतासुद्धा मस्त असा केक आपला इथे बाहेर निघालेला आहे आणि अगदी स्पॉ सॉफ्ट झालेला, एकदम स्पॉन्जसारखा हा केक इथे सॉफ्ट झालेला आहे. असाचही आपण हा चहासोबत खाऊ शकतो. पण आपण आता याला टॉपिंग करणार आहोत, तेही चॉकलेट गनाशने. तर इथे आता थोडासा वर मला अनइवन वाटतोय, वरचा बेस तो आलेला आहे तो. तर इथे वरचा हा भाग हलकासा मी सुरीने कट करून घेणार आहे. तर हा वरचा भाग मी इथनं असा कट करून वेगळा काढून घेते हा मी पोर्शन. आणि इथे आता आपल्याला टू लेयर्समध्ये मी हा केक कट करून घेणार आहे. तर आधी आता हा वरचा असा भाग काढून घेतला आहे मी आणि तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडले. आता इथे आपल्याकडे प्रत्येकाकडे काही केक नाईफ अवेलेबल असतोच असं नाही, तर इथे आपल्या घरच्या रोजच्या सुरीनेच असा फक्त साईडने मार्किंग करून घ्यायची आहे, थोडासा आतमध्ये घालून. तर इथे मी अशी छान मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे थ्रेडने अगदी परफेक्ट असा केक आपला कट होतो, कसा ते पहा. तर इथे मी नाईफने आधी मार्किंग करून घेतले आणि हा थ्रेड घेतला आहे. जिथून आपण कट केला आहे तिथे हा थ्रेड आतमध्ये घालायचा आहे आणि स्वतःच्या साईडने पुढच्या बाजूने हा थ्रेड असा ओढत आणायचा आहे. तर हे बघा, असा थ्रेड हा ओढत आणलात की मस्त असे हे दोन भाग तयार होतील याचे. तुम्हाला मी काढून दाखवते. हे पहा, दोन छान वेगवेगळे पोर्शन आपले तयार झालेले आहेत आणि किती सुंदर जाळी पडली आहे बघा. तर इथे मी हे चॉकलेट गनाश काल फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे थोडं घट्ट झालं आहे ते. तर इथे आता मी अगदी जवळपास तीन ते चार चमचे दूध फक्त घेतलं आहे, कारण मला ह्याची कन्सिस्टन्सी क्रीमसारखी ठेवायची आहे, त्यामुळे जास्त दूध मी घेतलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशी क्रीम कन्सिस्टन्सी इथे करून घेतलेली आहे मी. आता हे सगळं मी ते आपल्या फर्स्ट लेअरवर घालून घेणार आहे आणि हे इव्हनली असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता यावरती मी आपला जो दुसरा लेअर आहे तो ठेवून घेते. तर इथे आता मी थोडं जास्त दूध घेणार आहे, कारण मला जसं आपलं केकचं बॅटर असतं त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवे, कारण हे आता मी वरनं पोर करणार आहे केकवरती, असं ओतून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी मी थोडी लिक्विड फॉर्ममध्ये ठेवलेली आहे. तर त्यासाठी आता खाली एक डिश ठेवले आणि त्यावर हा केकचा स्टँड ठेवला आहे मी. आता हे जे आपलं गनाशचं मिश्रण आहे ते सगळं असं मी यावर घालून घेते. सगळ्या बाजूंनी केकवरती असं घालून घ्यायचं आणि चेक करायचं की पूर्ण केक आपला कोट झालेला आहे की नाही हे चेक करायचं आणि त्याप्रमाणे हे गनाश सगळीकडनं आपण घालून घ्यायचं. तर इथे आता छान माझा केक मस्त सगळ्या बाजूंनी कोट झालेला आहे. आता डेकोरेशनसाठी माझ्याकडे इथे गोल्डन बॉल्स आहेत, तर ते मी वरनं हलकेसे फक्त स्प्रिंकल करून घेते, जास्त इथे वापरणार नाही आहे, खूप काही डेकोरेट करायचं नाही आहे मला. तर हे बघा मस्त दिसतोय आपला केक हा. आता हा केक मी कमीत कमी अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे. तर अर्ध्या तासाने इथे केक आपला छान सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असं हे चॉकलेटवरचं सेट झालेलं आहे आणि जे काही एक्स्ट्राचं होतं ते त्या डिशमध्ये खाली पडलेलं आहे. तर एका आता वेगळ्या डिशमध्ये केक काढून घेतला आहे. इथे कट करण्याची इच्छा होत नाही आहे तरी पण मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि नाईफ बघा अगदी एखाद्या मक्खनसारखी नाईफ चालते, याच्यावरून तुम्हाला केकच्या सॉफ्टनेसचा अंदाज आला असेल. मस्त इझिली अगदी कट होतोय केक आपला. तर तुम्हाला मी काढून दाखवते एका वेगळ्या डिशमध्ये. हा जो कट केलेला पोर्शन आहे तो मी तुम्हाला काढून दाखवते. तर हे बघा मस्त असा हळूवार काढायचा, नाहीतर हातातनं पडू शकतो. तर खूप सुंदर असा केक हा आपला इथे तयार झालाय. मुलगी माझी शेजारीच उभी आहे, वाट बघते खाण्याची. खूप अप्रतिम असा हा केक तयार होतो आणि फोर्टीन फेबच्या आधी मुद्दामहून मी ही रेसिपी टाकते, कारण तुम्हीसुद्धा हा केक फोर्टीन फेबला नक्की करा, चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेला, आणि तुमच्या प्रियजनांना खुश करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
हा केक कट.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.